नाशिकमधील गोविंदनगर या परिसरामध्ये न्यू इरा स्कूलच्या अगदी जवळ, हायवेपासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर थ्री बी एच के चौदाशे स्क्वेअर फीटचा फुल्ली फर्निश फ्लॅट हा विकणे आहे. नाशिकमधील गोविंदनगरचा हा परिसर आपण बघू शकता. याच परिसरामध्ये हा three B H K flat urgent विकणे आहे. हा जो three B H K flat आहे, याचा मुख्य दरवाजा हा पूर्व फेसिंग आहे. बाहेरील बाजूला सेफ्टी सिक्युरिटीसाठी सेफ्टी डोअर देखील मिळते. देण्यात आलेला लिव्हिंगचा स्पेस बघू शकता. फुल्ली फर्निचर सोबत फ्लॅट विकणे आहे. लिव्हिंगला समोरील बाजूला अटॅच बाल्कनी ही देण्यात आलेली आहे. यानंतर डायनिंगचा स्पेस बघू शकता. स्पेशियस असा three B H K fully furnish flat मधील किचन, यानंतर ड्राय बाल्कनी, हा पहिला बेडरूम आहे. यानंतर कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड आणि हा दुसरा बेडरूम आहे. या दुसऱ्या बेडरूमला देखील अटॅच वॉशरूम आणि तिसऱ्या बेडरूमला देखील अटॅच वॉशरूम मिळते. थ्री बी एच के चौदाशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट, किंमत आहे फक्त एकोणसत्तर लाख, निगोशिएबल.